मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा जोरदार तयारी सुरू झाली आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी सत्तावीस ऑगस्टपासून अंतरवाली सराटी येथून मुंबईच्या दिशेने मोर्चा काढण्याची घोषणा केली आहे. त्यांनी मराठा समाजाला आवाहन केलं आहे की प्रत्येकाने कोणत्याही मार्गाने मुंबईत पोहोचावं आणि आरक्षणाच्या मागणीसाठी एकजुटीने लढावं. आता माघार नाही, आरक्षण मिळाल्याशिवाय थांबणार नाही, असा निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. एकोणतीस ऑगस्टला मुंबईतील आझाद मैदानावर जरांगे पाटील आमरण उपोषणाला बसणार आहेत. या आंदोलनाला गणेशोत्सवाच्या काळात मोठा जनाधार मिळावा यासाठी गावागावात मराठा समाज बैठका घेत आहे. या बैठकींमध्ये आंदोलनाचं नियोजन केलं जात आहे आणि चला मुंबई पत्रकं गावोगाव वाटली जात आहेत. विशेष म्हणजे या आंदोलनादरम्यान मराठा समाज गणपती बाप्पांचं विसर्जनही मुंबईतच करणार आहे असं सांगण्यात येत आहे. त्याआधी मी किरण शिंदे आणि तुम्ही बघत आहात Aadar Marathicha. जरांगे पाटील यांनी सांगितलं की लाखो गाड्या राज्यभरातून मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. याचबरोबर त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर जोरदार टीका केली आहे. मराठ्यांना कमी लेखू नका. जर मराठ्यांना त्रास दिला तर केवळ राज्य सरकारच नव्हे तर केंद्र सरकारलाही अडचणींना सामोरं जावं लागेल असा इशारा त्यांनी दिला आहे. तसंच आंदोलनात दंगली घडवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे असा गंभीर आरोपही त्यांनी केला आहे. जरांगे पाटील यांनी स्पष्ट केले की मराठा समाजाचं हे आंदोलन शांततापूर्ण असेल, पण जर कोणत्याही आंदोलकाला इजा झाली तर संपूर्ण महाराष्ट्र बंद करण्याची तयारी आहे. या आंदोलनाला यश मिळेल का? यापूर्वीच्या आंदोलनांना मिळालेला प्रचंड जनाधार यावेळीही मिळेल का? यासाठी मराठा समाज गावागावात चावडी बैठका घेऊन तयारी करत आहे. धनाजी पाटील यांच्यासह अनेक नेते नियोजन बैठका घेत आहेत, ज्यामुळे मराठा समाजाची एकजूट आणखी मजबूत होत आहे. मराठा आरक्षणाच्या लढ्यासाठी मराठा समाज पुन्हा एकदा एकवटत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आवाहन केलं आहे की सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस ऑगस्ट या तीन दिवसांसाठी सर्वांनी मुंबईत एकत्र यावं. मात्र शेती आणि इतर कामांमुळे सर्वांना दीर्घकाळ आंदोलनात सहभागी होणं शक्य नसल्याचं लक्षात घेऊन जनार्दन पाटील यांनी समाजाला लवचिक पर्याय दिला आहे. या तीन दिवसानंतर ज्यांना गरज असेल ते आपापल्या गाडी परत जाऊ शकतात, असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. या आंदोलनाला अनोख्या स्वरूपात गणेशोत्सवाशी जोडण्याचं नियोजन आहे. मराठा समाजातील अनेक जण आपल्या गणपती बाप्पांना गाड्यांमधून मुंबईत येणार आहेत. या निमित्ताने राज्यभरातील मराठा समाजाच्या गणपतींची भव्य मिरवणूक मुंबईत काढली जाणार आहे, ज्यामुळे हा एक ऐतिहासिक क्षण ठरणार आहे. आम्ही आमच्या बाप्पांचे विसर्जन मुंबईतच करणार आहोत, असं जनार्दन पाटील यांनी ठामपणे सांगितलं. राज्यभरातून लाखो गाड्या मुंबईच्या दिशेने निघतील असा दावा त्यांनी केला आहे. एकोणतीस ऑगस्टला आझाद मैदानावर होणारे हे आंदोलन मराठा आरक्षणासाठी आरपारची आणि अंतिम लढाई असेल असं जरांगे पाटील यांनी जाहीर केलं आहे. मराठा समाजाला अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी मिळाल्या असून अनेकांना कुणबी प्रमाणपत्रही मिळाली आहेत.
त्यामुळे आता ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळवूनच मराठा समाज माघारी फिरेल असा ठाम निर्धार त्यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर तीव्र टीका केली आहे. लातूर दौऱ्यादरम्यान फडणवीस यांना आंदोलनामुळे मुंबईतील कायदा सुव्यवस्थेच्या मुद्द्यावर प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावर पोलीस बघून घेतील असं उत्तर फडणवीसांनी दिलं. यावर संताप व्यक्त करताना जरांगे पाटील म्हणाले, फडणवीसांना भांडणं लावायची आहेत. गोव्यातील ओबीसी मेळाव्यात त्यांनी ओबीसी नेत्यांचे कान भरले आणि आंदोलनादरम्यान दंगल भडकवण्याचा डाव आखला आहे. पोलीस बघून घेतील म्हणजे नेमकं काय? मराठेही मग बघून घेतील असा थेट त्यांनी इशारा दिला आहे. मराठा आरक्षणाच्या या लढ्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. गावागावात बैठका आणि नियोजन सुरू आहे आणि मराठा समाज या आंदोलनासाठी पुन्हा एकदा एकजुटीने पुढे येत आहे. मराठा आरक्षणाचा लढा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार तेवीसमध्ये शिंदे सरकारच्या काळात चांगलाच पेटला होता. सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये अंतरवाली सराटी येथे आंदोलकांवर पोलिसांनी लाठीचार्ज केला, ज्यामुळे हे आंदोलन देशभर चर्चेत आलं. या लाठीचार्जसाठी जरांगे पाटील यांनी तत्कालीन गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जबाबदार ठरवलं. या घटनेनंतर शरद पवार यांनी अंतरवाली सराटी येथे भेट देऊन जरांगे पाटील यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना राज्यभरातून मोठा पाठिंबा मिळाला. लाठीचार्जनंतर जरांगे पाटील यांनी उपोषण सुरू केलं, परंतु त्यांची प्रकृती खालावल्याने तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः अंतरवाली सराटी येथे गेले आणि पंधरा दिवसांची मुदत मागून त्यांचं उपोषण थांबवलं. मात्र या मुदतीत कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने पंधरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी जरांगे पाटील पुन्हा उपोषणाला बसले. यावेळी सरकारच्या शिष्टमंडळाने त्यांची भेट घेऊन पंधरा डिसेंबरपर्यंत मुदत मागितली आणि जरांगेंनी आंदोलन तात्पुरते स्थगित केलं. सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी धनंजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाने मुंबईच्या दिशेने मोठा मोर्चा काढला. या मोर्चाला राज्यभरातून प्रचंड जनाधार मिळाला. प्रत्येक गावातून जरांगे पाटील यांचं जंगी स्वागत झालं आणि लाखो मराठा समाजबांधव या क्रांती मोर्चात सहभागी झाले. मुंबईच्या वेशीवर नवी मुंबईत मुख्यमंत्र्यांनी जरांगेंना सगळे सोयरे अध्यादेशाची प्रत दिली आणि हा मोर्चा माघारी फिरला. मात्र सरकारने सगळे सोयरे कायदा आणि सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या मागणीऐवजी फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये विशेष अधिवेशन बोलावलं. या अधिवेशनात मराठा समाजाला शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये एसईबीसी अंतर्गत दहा टक्के आरक्षण जाहीर झालं. तरीही सगळे सोयरे कायदा आणि सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या मागणीवर मनोज जरांगे पाटील ठाम राहिले. फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या मराठा आरक्षण आंदोलनात धनंजय पाटील यांनी देवेंद्र फडणवीसांवर जोरदार हल्ला केला. त्यांनी वारंवार सांगितलं की फडणवीस मराठा समाजाच्या आरक्षणात अडथळा आणत आहेत आणि त्यांच्यामुळेच मराठ्यांना आरक्षण मिळत नाही. या टीकेमुळे मराठा समाजात देवेंद्र फडणवीस आणि भाजपबद्दल तीव्र नाराजी पसरली. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर हा रोष निर्माण झाल्याने भाजपला दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मोठा फटका बसला. दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्रात तेवीस जागा जिंकणाऱ्या भाजपाला दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत केवळ नऊ जागांवर समाधान मानावं लागलं. विशेषतः मराठवाड्यात जिथे मराठा समाजाचा प्रभाव मोठा आहे, तिथे भाजपला एकही जागा जिंकता आली नाही.
विदर्भातही पक्षाला मोठं नुकसान सहन करावं लागलं. या अपयशाचं मुख्य कारण मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन आणि त्यांना मिळालेला प्रचंड जनाधार असल्याचं मानलं गेलं. महाविकास आघाडीतील काही नेत्यांनी त्यांच्या विजयात जरांगे पाटील यांचा मोठा वाटा असल्याचं कबूल केलं. या निकालांमुळे मनोज जरांगे पाटील यांचं राजकीय महत्त्व आणखी वाढलं. त्यांनी लोकसभा निवडणुकीच्या निकालांचा दाखला देत फडणवीसांविरुद्ध आपली टीका अधिक तीव्र केली. मराठा समाजाचा प्रचंड पाठिंबा असल्याने आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातूनही त्यांचं राजकीय वजन वाढलं. अनेक नेत्यांनी त्यांचा पाठिंबा मिळवण्यासाठी प्रयत्न केले. यामुळे असं वातावरण निर्माण झालं की जर काँग्रेस आणि महाविकास आघाडीने हा जनाधार कायम ठेवला तर विधानसभा निवडणुकीत महायुतीची सत्ता उलथून पडू शकते. मात्र विधानसभा निवडणुकीच्या आधी जरांगे पाटील यांच्या काही भूमिकांमुळे ते काहीसे बॅकफूटवर गेल्याचं दिसलं. त्यांनी मुस्लिम धर्मगुरूंची भेट घेऊन जातीय राजकारणाला धार्मिक एकतेच्या माध्यमातून उत्तर देण्याचा प्रयत्न केला. तसंच त्यांनी मराठा समाज स्वतंत्रपणे विधानसभा निवडणूक लढवेल आणि लढणार आणि पाडणार असा नवा पॅटर्न जाहीर केला. या भूमिकेमुळे त्यांनी राजकीय डावपेचात नवं वळण आणण्याचा प्रयत्न केला. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाच्या उमेदवारांना विधानसभा निवडणुकीसाठी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करण्याचे निर्देश दिले होते. त्यांनी सांगितलं की कोणत्या मतदारसंघात लढायचं आणि कोणाला पाडायचं हे नंतर ठरवलं जाईल. त्यांच्या आदेशानुसार मराठा समाजाच्या अनेक उमेदवारांनी अर्ज दाखल केले आणि काही मतदारसंघांची नावंही जाहीर करण्यात आली. मात्र एका रात्रीत त्यांनी आपला निर्णय बदलला आणि दुसऱ्या दिवशी निवडणुकीतून माघार घेण्याची घोषणा केली. मराठा समाजाचं नुकसान होऊ नये आणि आरक्षणाची मागणी मागे पडू नये यासाठी हा निर्णय घेतल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. पण या निर्णयाने निवडणूक लढवण्यास उत्सुक असलेल्या मराठा समाजात नाराजी पसरली. दरम्यान महायुती आणि भाजपने मायक्रो ओबीसी रणनीती अवलंबित ओबीसी समाजातील छोट्या छोट्या जातींना आपल्या बाजूने वळवलं. याचा परिणाम विधानसभा निवडणुकीत दिसून आला, जिथे महायुतीला मोठं यश मिळालं. विशेषतः भाजपने चाळीस जागा जिंकून राज्यातील सर्वात मोठा पक्ष म्हणून स्थान मिळवलं. मनोज जरांगे पाटील यांनी सर्वाधिक टार्गेट केलेले देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री झाले. या निकालानंतर जरांगे पाटील यांची लोकप्रियता कमी झाल्याची चर्चा सुरू झाली. जून आणि जुलै दोन हजार पंचवीसमध्ये जरांगे पाटील यांनी पुन्हा आंदोलन उभं केलं, पण सरकारला आणखी मुदत देऊन त्यांनी ते स्थगित केलं. आता एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून चलो मुंबईचा नारा देत मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा ताकदीने उचला आहे. यामुळे त्यांचं राजकीय महत्त्व कमी झालं असं म्हणणं चुकीचं ठरेल. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणुका. या निवडणुकीत गाव, शहर आणि प्रभागा पातळीवरील स्थानिक समीकरणं महत्त्वाची ठरतात. जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर उभं केलेलं जनआंदोलन विशेषतः ग्रामीण भागात त्यांना प्रचंड प्रतिसाद मिळवून देईल असा विश्वास आहे. मनोज जरांगे पाटील यांचा ग्रामीण भागातील प्रभाव आणि त्यांच्या शब्दाला असलेला मान आजही कायम आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर मराठा आणि ओबीसी समाजांमधील संघर्ष तीव्र होण्याची शक्यता आहे. सुप्रीम कोर्टाने या निवडणुका सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणासह घेण्याचा निर्णय दिला आहे. मराठा समाजातील अनेकांना कुणबी प्रमाणपत्र मिळाल्याने ते आता ओबीसी प्रवर्गातून निवडणुका लढवू शकतात. त्यामुळे ओबीसी आरक्षित जागांवर स्पर्धा वाढणार आहे आणि मराठा ओबीसी गटांमध्ये जागांसाठी तीव्र संघर्ष होण्याची शक्यता आहे.
यात मनोज जरांगे पाटील यांचं मराठा समाजाच्या मतांसाठी महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित होत आहे. दुसरीकडे राज्यातील विरोधी पक्ष सध्या सरकारला घेरण्याचा प्रयत्न करत असले तरी त्यांच्याकडे सरकार उलथवून पाडण्यासाठी पुरेसं संख्याबळ नाही. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपली ताकद वाढवणं विरोधकांसाठी महत्त्वाचं ठरणार आहे. ग्रामीण भागात जातीच्या मुद्द्यावर निवडणुका लढल्या जाण्याची शक्यता असल्याने विरोधक जरांगे पाटील यांना पाठिंबा देऊन मराठा समाजाला आकर्षित करण्याचा प्रयत्न करू शकतात. जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी पुन्हा आंदोलन तीव्र केल्याने त्यांना पाठिंबा देणं विरोधकांसाठी फायदेशीर ठरू शकतं. याशिवाय देवेंद्र फडणवीस यांचं राजकीय वजन वाढल्याने महायुतीतील अंतर्गत विरोधकही जरांगे पाटील यांना पाठिंबा देऊन फडणवीसांना अस्थिर करण्याचा प्रयत्न करू शकतात, अशी चर्चा आहे. त्यामुळे आगामी काळात जरांगे पाटील यांचं राजकीय महत्त्व आणखी वाढण्याची शक्यता आहे. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून चलो मुंबई आंदोलनातून जरांगे पाटील मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा ताकदीने उचलत आहेत. गेल्या आठ महिन्यांपासून थंडावलेली मराठा आरक्षणाची मागणी आता पुन्हा जोर धरणार आहे. राज्यभरातून लाखो मराठा समाजबांधव मुंबईकडे कूच करणार असल्याने हे आंदोलन सत्ताधारी महायुतीसाठी अडचणीचं ठरू शकतं. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मराठा समाजाची एकजूट आणि जरांगे पाटील यांचं नेतृत्व महायुतीसाठी आव्हान ठरू शकतं.